नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल मार्केट स्टाईल खुसखुशीत आणि दाणेदार मोहनथाळ. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला. चला तर मग जास्त उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मोहनथाळ बनवण्यासाठी इथं या कपाने मी दोन कप बेसन घेतलेलं आहे. बेसन आपल्याला शिगोशिग भरायचे आणि थोडंसं दाबून भरायचे, तर इथं दोन कप बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे बेसन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, चाळलेलेच बेसन वापरायचे. त्यानंतर इथं पाव कपाला थोडंसं कमी वितळवलेलं तूप घेतलेलं आहे, ते टाकायचे आपल्याला आणि व्यवस्थित हे तूप सगळं या पिठाला लावून घ्यायचे. अशा पद्धतीनं एक तीन ते चार मिनिट आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर व्यवस्थित आपल्याला ह्या पिठाला सगळं तूप हे हाताने चोळून व्यवस्थित लावून घ्यायचंय. बघा, अशा पद्धतीने हातावर आपल्याला घ्यायचे पीठ आणि व्यवस्थित चोळून लावायचंय, म्हणजे आपला मोहनथाळ जे आहे ते एकदम दाणेदार होईल. व्यवस्थित तूप हे सगळ्या पिठाला लागलं जाईल. तर इथं व्यवस्थित पिठाला आपल्या तूप हे लावून झालेलं आहे, एकदम रवा स्ट्रक्चर आलेलं आहे या पिठाचं. यानंतर यामध्ये आपल्याला पाव कपाला थोडंसं कमी दूध घेतलेलं आहे, ते टाकायचे. लक्षात ठेवायचे, दूध आपल्याला कच्चं वापरायचं नाही, तर दूध गरम करून थंड झालेलं वापरायचं, म्हणजे गरम केल्यानंतर रूम टेम्परेचरला आल्यानंतर दूध वापरायचे आपल्याला. आणि दूध सुद्धा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय, सगळ्या पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचंय. आपण तूप ज्या पद्धतीने पिठाला हातावरती चोळून लावून घेतलं होतं त्याच पद्धतीने आपल्याला हातावर हे पीठ घ्यायचंय आणि सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात व्यवस्थित अशा पद्धतीनं. तर आपलं दूध सुद्धा इथं व्यवस्थित आता लावून झालेलं आहे. आपण मुटका करून बघूया, तर तुपाचं आणि दुधाचं मिश्रण हे व्यवस्थित पिठाला लागलं गेलंय. यानंतर आपल्याला या पिठाला एका चाळणीमध्ये घ्यायचंय आणि हे पीठ पूर्णपणे चाळून घ्यायचंय अशा पद्धतीनं. तुम्ही लहान चाळणी वापरायची गरज नाही, थोडीशी मोठी चाळणी वापरली तरी सुद्धा चालेल. आणि व्यवस्थित आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचंय. आपल्याला हाताने वरून थोडंसं दाबून घ्यायचंय, याला घासायचंय अशा पद्धतीनं, म्हणजे आपल्या गुठळ्या ह्या मोडल्या जातील. थोडासा त्रास होईल आपल्याला हे पीठ चाळताना, पण चवीला म्हणाल तर एकदम भारी लागतो हा मोहनथाळ. तर बघा, इथं पीठ आपलं एकदम भारी रवा स्ट्रक्चरमध्ये पडलेलं आहे इथं. आणि सगळं पीठ हे आपल्याला अशाच पद्धतीनं चाळून घ्यायचंय. तर इथं आपलं सगळं पीठ हे चाळून झालेलं आहे. आपल्या पिठाला हे एकदम रवा स्ट्रक्चर आलेलं आहे, एकदम दाणेदार पीठ आपलं हे पडलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचंय सगळं. आता यानंतर हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचंय आणि एक वीस ते तीस मिनिटं असंच मुरवत ठेवायचंय. वीस ते तीस मिनिटं झालेली आहेत. आता हे पीठ आपल्याला भाजण्यासाठी तयार झालेलं आहे. गॅसवरती एक कढई ठेवायची आपल्याला. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही एकदम लहान ठेवायची आणि कढईमध्ये इथं पाऊण कप तूप घेतलेलं आहे मी.
तर कढईमध्ये तूप हे आपल्याला टाकून घ्यायचंय. तूप हे वितळवलेलेच घ्यायचंय आपल्याला आणि पाऊण कपाला थोडं कमी म्हणजे तीन ते चार चमचे तूप आपल्याला पाऊण कपामधलं सुद्धा ठेवायचंय, त्यात टाकायचं नाही. व्यवस्थित तूप गरम होऊ द्यायचंय आपल्याला. तूप गरम इथं झालंय आपल्याला हे डाळीचे पीठ या तुपामध्ये टाकून घ्यायचंय आणि व्यवस्थित हलवून घ्यायचंय ह्याला. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही आपल्याला एकदम लो ठेवायची आहे आणि तूप हे सगळं मिक्स करून घ्यायचं या पिठामध्ये अशा पद्धतीनं. आणि तुपामध्ये आपल्याला हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचंय. गॅसची फ्लेम लक्षात ठेवायची, सुरुवातीला लोच ठेवायची आपल्याला आणि सतत हे पीठ आपल्याला हलवत राहायचंय. सुरुवातीला आपल्याला हे पीठ घट्टसर झाल्यासारखं वाटेल, पण हळूहळू आपण जसजसं हे पीठ भाजू तसतसं हे मिश्रण पातळ व्हायला सुरुवात होईल. सुरुवातीचे तीन ते चार मिनिटं झालेली आहेत आपली. मिश्रण आता व्यवस्थित थोडंसं भाजत आलेलं आहे. आणखी आपल्याला हे मिश्रण एक सात ते आठ मिनिटं भाजून घ्यायचंय लो गॅसवरतीच. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं आपल्या या मिश्रणाला थोडासा वेगळा रंग आलेला आहे आणि मिश्रण आपलं हे पातळ सुद्धा थोडंसं होऊ लागलंय. तर इथं रंग सुद्धा बघा आपल्या पिठाला ह्या थोडासा वेगळा आलेला आहे. आता सात ते आठ मिनिटं सुद्धा सुरुवातीची आपली कंप्लीट झालेली आहेत. आता आपलं हे पीठ व्यवस्थित दाणेदार सुद्धा झालेलं आहे, पण आपल्याला मोहनथाळीला जसा पाहिजे तसा अजून रंग याला आलेला नाही. त्यामुळे आपल्याला आणखीन एक तीन ते चार मिनिटं हे पीठ लहान गॅसवरतीच भाजून घ्यायचंय. तर आपले तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. बघा रंग सुद्धा आपल्या या पिठाला थोडासा वेगळा आलेला आहे आणि हे मिश्रण आपलं थोडंसं पातळ सुद्धा झालेलं आहे. तर आपल्याला काय करायचंय आता, थोडंसं गॅसची फ्लेम ही एक मिनिटभर मोठी करायची आणि हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचंय, म्हणजे आपल्याला मोहनथाळीला जसा पाहिजे तसा रंग येईल. तर इथं बघू शकता आपल्या पिठाला थोडासा डार्क रंग आलेला आहे. परफेक्ट आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि हे दूध आपल्याला ह्या पिठामध्ये ओतून घ्यायचंय. सुरुवातीला आपल्याला थोडंसंच दूध ओतायचंय, म्हणजे पाव कपच दूध ओतायचंय आणि हे मिश्रण आपल्याला दूध आटेपर्यंत हलवत राहायचंय अशा पद्धतीने. तर बघा इथं थोडंसं आपलं दूध आटत आलेलं आहे. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचंय सगळीकडून. आता दूध हे आपलं आटलं गेले, आता राहिलेलं दूध आपण हे ओतून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय राहिलेलं दूध सुद्धा. लक्षात ठेवायचंय, पहिलं दूध टाकलेलं आटल्याशिवाय दुसरं दूध आपल्याला ओतायचं नाही आणि व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचंय अशा पद्धतीनं. तर तुम्ही बघू शकता पूर्णपणे दूध हे आपलं पिठामध्ये आटलं गेलंय. आपलं पीठ हे एकदम पुरणासारखं झालेलं आहे. तर आता गॅस बंद करून घ्यायचंय. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा दोन ते तीन मिनिट आपल्याला हे पीठ हलवत राहायचंय. आता ज्या ताटामध्ये आपण सेट करणार आहोत ही मोहनथाळ, त्या ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं व्यवस्थित सगळीकडून.
इथं तूप लावून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाक बनवण्यासाठी इथे एक पातेलं ठेवायचं आहे गॅसवरती. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. इथं एक कप साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप आपल्याला साखरेमध्ये पाणी ओतायचं आहे. आणि सुरुवातीचा एक मिनिट आपल्याला गॅसची फ्लेम ही एकदम मोठी ठेवायची आणि हलवत राहायचे साखर विरघळेपर्यंत. नंतर आपल्याला साखर विरघळल्यानंतर
गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि आपल्याला हा पाक एक पाच ते सहा मिनिटं उकळून घ्यायचा आहे. आता आपला पाक इथं उकळत आलेला आहे, फेसवरती आपल्या या पाण्याला आलेला आहे. यानंतर यात आपल्याला अर्धा चमचा विलायची पावडर टाकायची आणि व्यवस्थित हलवून घ्यायचंय. आता इथं पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. आपण पाक झालाय का नाही ते चेक करू. तर थोडासा आपल्याला दोन्ही बोटाच्या मध्ये पाक घ्यायचा आहे आणि व्यवस्थित बघायचंय. तर इथं एक तार आपल्या पाकाला आलेली आहे. तर इथं आपला बघू शकता तुम्ही एक तारी पाक हा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपलं हे मिश्रण आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला कोमटच घ्यायचं आहे आणि ह्या मिश्रणामध्ये आपल्याला तयार केलेला पाक ओतून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे, पाक ओतत असताना आपल्याला हे मिश्रण कोमटच हवंय. जर जास्त गरम असेल तर आपलं आपली मोहनथाळ ही एकदम कडक होईल, सॉफ्ट होणार नाही. आणि हे मिश्रण ओतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचंय सगळं, यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात. तर इथं बघा आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. मोहनथाळीचं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. एकदम भारी कन्सिस्टन्सी आलेली आहे आपल्या या पिठाला. तर पाक ओतल्यानंतर आपल्याला एक ते दोन मिनिटं लागली तर व्यवस्थित आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. एकदम भारी रंग सुद्धा आलेला आहे. तर आपलं हे मिश्रण एकदम पुरणासारखं झालेलं आहे, दाटसर झालेलं आहे. तर आपलं हे मिश्रण mohanthal बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता आपण हे मिश्रण तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घ्यायचंय. सगळं मिश्रण आपल्याला ओतून घ्यायचंय अशा पद्धतीनं आणि व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला उलटण्याच्या मदतीनं पसरवून घ्यायचंय. जेवढी तुम्हाला जाडी हवी आहे तेवढं तुम्ही हे जाडीला कमी जास्ती पसरवून घेऊ शकता. तर इथं मी उलटण्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हे मिश्रण पसरवून घेतलेलं आहे, एक समान करून घेतलेलं आहे. आता यानंतर इथं मी सजावटीसाठी पिस्त्याचे आणि बदामाचे काप घेतलेले आहेत, ते आपल्याला टाकून घ्यायचे. तुम्हाला जर आवडत नसतील तर तुम्ही नाही टाकले तरी सुद्धा चालेल. व्यवस्थित सगळं पसरवून घ्यायचं हे उलटण्याच्या मदतीने, थोडंसं वरून दाबायचं आहे आपल्याला. तर इथं आपलं मोहनथाळीचं मिश्रण तयार झालेलं आहे. इथं आपल्याला सेट होण्यासाठी एक पाच ते सहा तास असंच ठेवायचं आहे. तर इथं मी रात्रभर ठेवलेलं आहे. आता एक पाच ते सहा तासानंतर बघूया आपण. तर इथं व्यवस्थित आपली मोहनथाळ ही सेट झालेली आहे. आता आपण कट करून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता.
तर तुम्हाला इथं कट करत असताना दिसतच असेल की एकदम आपली मोहनथाळ ही मार्केट स्टाईल झालेली आहे, एकदम सॉफ्ट झालेली आहे, जास्त अशी कडकसुद्धा नाही झालेली. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. इथं बघा याचं स्ट्रक्चर कसलं भारी आलेलं आहे, एकदम परफेक्ट अशी आपली मोहनथाळ तयार झालेली आहे. एक तोडून दाखवते तुम्हाला. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी कशी झाली ते. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.